नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपणासमोर गोंधळ गीत सादर करीत आहेत सौ शारदाताई डुबल, बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
गोंधळा येई वो आंबे गोंधळा ये, गोंधळा येई वो आंबे गोंधळा ये. मध्ये पुंडलिक दिवट्या बाळी, बावे पोत पाजळी. मध्ये पुंडलिक दिवट्या बाळी, बावे पोत पाजळी. गोंधळ मांडिला न आंबे गोंधळा ये, गोंधळ मांडिला न आंबे गोंधळा ये. आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आमचा घालावा गोंधळ, वासुदेव हरी नाम संबळ. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. 10-5 दाला जेवू, तुमच्या गोंधळाला येऊ. 10-5 दाला जेवू, तुमच्या गोंधळाला येऊ. 10-5 दाला जेवू, तुमच्या गोंधळाला येऊ. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. काम क्रोध बकरा मारा, पूजा रुक्माईच्या वरा. काम क्रोध बकरा मारा, पूजा रुक्माईच्या वरा. काम क्रोध बकरा मारा, पूजा रुक्माईच्या वरा. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. जित विठूच राऊळ, तिथ तुक्याचा गोंधळ. जित विठूच राऊळ, तिथ तुक्याचा गोंधळ. जित विठूच राऊळ, तिथं तुक्याचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे, आई उदे ग आंबे उदे उदे उदे.